इसवी सन सोळाशे पंच्याण्णव ते सोळाशे नव्याण्णव या काळात मुघल बादशाह औरंगजेबाने महाराष्ट्रातील श्री क्षेत्र तुळजापूर आणि श्री क्षेत्र पंढरपूरसह विविध हिंदू देवस्थाने उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. त्या काळात श्री विठ्ठल भक्त स्वर्गीय प्रल्हादपंत बडवे यांनी श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल मूर्तीचे संरक्षण करण्याची जबाबदारी मौजे देगाव येथील स्वर्गीय सूर्याजी पाटील यांचे यांच्या पूर्वजाकडे सोपवली होती. या ऐतिहासिक ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ दरवर्षी अश्विन वद्य नवमी या दिवशी श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सव म्हणून साजरा केला जातो. या परंपरेनुसार यावर्षीचा श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सव दोन हजार पंचवीस हा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्साहात भक्तिभावाने पार पडला. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरातील नामदेव पायरी येथून विठ्ठलाच्या पादुका देगावकडे प्रस्थान झाल्या. दुपारी एक वाजता श्री विठ्ठल पादुकांचे पूजन संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्राचे लोकप्रिय कीर्तनकार ह भ प निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे प्रभावी कीर्तन तसेच सायंकाळी ह भ प चैतन्य महाराज वाडेकर यांचे कीर्तन भक्तिभावाने संपन्न झाले. सुमारे तीनशे पन्नास वर्षापूर्वी श्री विठ्ठल मूर्ती देगाव येथील विहिरीत आणि वाड्याच्या तळघरात सुरक्षित ठेवण्यात आली होती. त्या ऐतिहासिक प्रसंगाच्या स्मरणार्थ आजही ग्रामस्थ या दिवसाचे औचित्य राखून मूर्ती संरक्षण दिवस साजरा करतात. जय जय राम कृष्ण हरी या जयघोषाने आणि विठ्ठल भक्तीच्या भावनेने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. या प्रसंगी आमदार अभिजीत आबा पाटील म्हणाले, पूर्वजांनी श्री विठ्ठल मूर्तीच्या संरक्षणासाठी केलेल्या कार्याची आज आपण परंपरा जोपासत आहोत. ही परंपरा केवळ धार्मिक नसून सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहे.